नमस्कार मंडळी, प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा सण सुख समृद्धीने, भरभराटीने आणि प्रकाशाने उजळून जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशा या दीपावलीचे महत्त्व खूप मोठ्या प्रकारे सांगितले जाते. भारतातील हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. या सणाचे महत्त्व अनेक प्रकारे सांगितले जाते. पै चला तर मग पाहूया या सणाचे महत्त्व. अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळीला दीपावली असेही म्हटले जाते. दीपावली या शब्दामध्येच दिवाळीचा किंवा दीपावलीचा अर्थ दडलेला आहे. दीप म्हणजे दिवे आणि आवली म्हणजे रांग. दीपावली म्हणजे दिव्यांची रांग असेही म्हटले जाते. हा सण अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक आहे असे म्हटले जाते. या दिवशी दिवे लावून आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा आणि मांगल्याचे, शुभतेचे आगमन व्हावे अशी कामना केली जाते. धार्मिक आणि पौराणिक महत्त्वसुद्धा या दीपावलीला आहे असे म्हटले जाते. पहिलं महत्त्व आहे प्रभू श्रीरामांचे आगमन. प्रभू रामचंद्र चौदा वर्षांचा वनवास संपवू संपवून सीता आणि लक्ष्मणासह अयोध्येला परत आले, तो हाच काळ होता. त्यांच्या आगमनाच्या आनंदात लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला अशी आख्यायिका किंवा मान्यता सांगितली जाते. लक्ष्मीपूजन. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मीचे, धन आणि समृद्धीची देवता आहे अशा लक्ष्मीचे आणि गणेशाचे म्हणजे विघ्नहर्त्याचे सुद्धा पूजन केले जाते. घरात सुख, समृद्धी, शांती नांदावी यासाठी ही पूजा केली जाते. नरक चतुर्दशी. भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याच्या चांगल्याच्या विजयाचे हा प्रतीक मानला जातो. बळीप्रतिपदा म्हणजेच पाडवा. या दिवशी विष्णूचे वामन अवतार घेऊन राजा बळीला पातारा पाताळात पाठवले विष्णूंनी आणि त्यांचे राज्य सुरक्षित केले. हा दिवस पतीपत्नीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा सण म्हणून साजरा केला जातो. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. एकतेचा आणि आनंदाचा सण म्हणून दिवाळी हा केवळ धार्मिक सण नसून तो आनंद, एकता आणि नात्यांचा उत्सव आहे. या काळात लोक एकत्र येतात, नवीन कपडे परिधान करतात, एकमेकांना फराळ, मिठाई वाटतात.
या सर्व महत्त्वतेबरोबरच व्यावसायिक महत्त्व देखील सांगितले जाते. पाडव्याच्या दिवशी व्यापारी वर्गाचे नवे आर्थिक वर्षसुद्धा सुरू होते. आणि सर्वात महत्त्वाचे असे महत्त्व आहे ते म्हणजे कृषी आणि निसर्गाचे महत्त्व. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने पावसाळ्यातील समृद्धीच्या आणि आनंद उत्सवाचा हा कृतज्ञता सोहळा मानला जातो. या काळात शेतातील धान्याची कापणी झालेली असते. थोडक्यात दिवाळी हा सण समृद्धी, ज्ञान आणि चांगुलपणाचा उत्सव आहे, ज्या लोकांना एकत्र आणतो आणि सकारात्मकता वाढवतो असा हा दिवाळीचा सण. चला तर मग, तुम्हाला जर आजचा दिवाळी दीपावलीविषयी किंवा दिवाळीविषयी माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कमेंटसुद्धा करा. आणि या महत्त्व जे आहे याबरोबरच आपण आपली दिवाळी खूप मोठ्या आनंदाने, सुखसमृद्धीने साजरी करूया हीच मनोमन कामना करून करूया. चला तर मग, धन्यवाद.